नमस्कार मित्रांनो, UmaShekhar aadhyatma चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, जो गृहक्लेश आहे, म्हणजे घरात भांडणे, कलह, तणाव आणि अशांतता निर्माण करणाऱ्या समस्या. जर तुमच्या घरात प्रत्येक छोट्या गोष्टीवरून भांडणे होत असतील, पती पत्नीमध्ये कलह निर्माण होत असेल, मुलांना अभ्यासात रस नसेल, मुलांमुळे घरात कलह असतो, घरात नेहमीच एक विचित्र जडपणा आणि अस्वस्थता असते. आज आपण काही सोपे आणि प्रभावी उपाय जाणून घेऊ, ज्याद्वारे तुम्ही तुमच्या घरात घरगुती कलह दूर करू शकता आणि आनंद आणि शांती आणू शकता. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे की घरगुती कलह का होतो आणि त्यांची लक्षणे काय आहेत. जर तुमच्या घरात सतत वादविवाद किंवा भांडणे होत असतील, विनाकारण राग येत असेल, घरातील वातावरण जड आणि नकारात्मक, जर आर्थिक संकट असेल, हे सर्व घरगुती कलहाची लक्षणे असू शकतात. अशा घरामध्ये बहुतेकदा कोणताही सदस्य एकमेकांशी बोलायला आवडत नाही, मानसिक तणाव वाढतो आणि शांती नाहीशी होते असे दिसते. यामागील कारण ग्रहदोष, वास्तुदोष किंवा नकारात्मक ऊर्जेचा संचय असू शकतो. परंतु घाबरू नका, प्रत्येक समस्येचे निराकरण असते. आता आपल्याला असे काही प्रभावी उपाय माहीत आहेत जे तुम्ही घरी करू शकता आणि तुमचे घर आनंदी करू शकता. सर्वप्रथम आपण अशा काही सोप्या गोष्टीबद्दल बोलू जे तुम्ही घरी दररोज केल्यास ग्रहांचा कलश हळूहळू निघून जाईल. पहिला म्हणजे शंख वाजवणे. दररोज सकाळी पूजेदरम्यान शंख वाजवा. शंखाचा आवाज वातावरण शुद्ध करतो आणि नकारात्मकता दूर करतो. दुसरा म्हणजे कापूर आणि लवंग जाळणे. दररोज सकाळी आणि संध्याकाळी कापूरमध्ये 2 लवंग टाका आणि ते पेटवा आणि संपूर्ण घरात फिरवा. यामुळे वातावरण शुद्ध होते आणि अशांतता दूर होते. तिसरा म्हणजे तुळशीला पाणी अर्पण करणे. दररोज सकाळी तुळशीला पाणी अर्पण करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते. चौथा म्हणजे गंगाजल शिंपडणे. गंगाजलात थोडे हळद मिसळा आणि दर मंगळवारी किंवा शनिवारी घरभर शिंपडा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. पाचवा म्हणजे हनुमान चालिसाचा पाठ करणे. कुटुंबातील एका सदस्याने रोज हनुमान चालिसा पाठ करावा. विशेषतः मंगळवार आणि शनिवारी वाईट ग्रहांचा त्रास हे ग्रहकलशाचे मुख्य कारण आहे. काही ग्रहदोषावर उपाय जाणून घेऊया. पहिला शनी दोषासाठी आहे. जर शनीच्या कुंडलीत त्रास होत असेल तर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. काळे तीळ आणि उडीद दान करा आणि हनुमान मंदिरात जा आणि प्रसाद अर्पण करा. दुसरा राहू आणि केतू दोषासाठी आहे. काळ्या कपड्यात नारळ, नाणी आणि काळे तीळ बांधा आणि शनिवारी वाहत्या पाण्यात सोडा. ओम रम राहवे नमः आणि ओम केतवे नमः मंत्राचा जप करा. तिसरा मंगल दोषासाठी आहे. मंगळवारी हनुमानजींना सिंदूर, चमेलीचे तेल आणि गूळ अर्पण करा. गूळ आणि हरभरा दान करणे देखील शुभ आहे. जर मन खूप स्वस्थ असेल तर सोमवारी पांढरे कपडे घाला आणि दूध आणि तांदूळ दान करा. ओम चंद्र चंद्राय नमःचा जाप करा. यामुळे मनाला शांती मिळेल. या ग्रहदोषांना शांत करून तुम्ही तुमच्या घरात शांती किंवा सुसंवाद आणू शकता. पण मित्रांनो, कधी कधी घरात ग्रहदोषामुळे नव्हे तर वास्तुदोषामुळे कलह निर्माण होतो. यासाठी तुम्हाला हे उपाय करावे लागतील. सर्वप्रथम ईशान्य दिशा स्वच्छ ठेवा. घराचा ईशान्य भाग नेहमी स्वच्छ आणि रिकामा ठेवा. इथं कोणताही कचरा किंवा जड वस्तू ठेवू नका.
हे घराच्या ऊर्जेचे सर्वात पवित्र क्षेत्र आहे. दुसरे म्हणजे दार आणि आरशाची स्थिती. दरवाजावर आरोग्य वास्तुयंत्र ठेवा. आरसा अशा प्रकारे ठेवू नका की आरसा थेट दाराला दिसेल. तिसरे म्हणजे पूजास्थळ स्वच्छ ठेवा. तिथे घाण किंवा विखुरलेल्या वस्तू ठेवू नका. चौथे, घरात जुन्या तुटलेल्या वस्तू ठेवू नका. त्या बाहेर फेकून द्या, कारण त्यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. मित्रांनो, ग्रहदोष दूर करण्यासाठी काही विशेष मंत्र आहेत आणि ते ग्रहदोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. पहिला महामृत्युंजय मंत्र आहे. या मंत्राचा दररोज 108 वेळा जप करा. यामुळे भीती, रोग आणि तणाव कमी होतो. दुसरा, शुक्रवारी लक्ष्मी पूजेदरम्यान श्री सुक्ताचे पठण करा. यामुळे घरातील आर्थिक समस्या दूर होतात आणि संघर्ष संपतात. तिसरा आहे, शुक्रवारी किंवा नवरात्रात दुर्गा सप्तशतीचे पठण करा. हे स्त्री शक्ती जागृत करते आणि कुटुंबात शांती आणते. हा एक छोटासा संकल्प करा. एक छोटासा संकल्प करा की मी दररोज माझे घर शांत करण्याचा प्रयत्न करेन. हे विचार घरात नवीन ऊर्जा आणतात. मित्रांनो, काही गोष्टी आहेत ज्या जाणून घेतल्यास तुम्ही ग्रह संघर्ष वाढवण्यापासून रोखू शकता. जसे की घरात मोठ्याने ओरडणे, निरर्थक बोलणे, अपशब्द वापरणे, पूजास्थळ घाणेरडे किंवा अस्वच्छ ठेवणे, रात्री घाणेरडी भांडी सोडणे, सकाळी उशिरा झोपणे आणि दिवसा आळशी असणे. या सवयी सोडून दिल्यास तुम्हाला तुमच्या घराबद्दल सकारात्मकता जाणवेल. तर मित्रांनो, हे काही सोपे आणि प्रभावी उपाय आहेत जे तुम्हाला ग्रह संघर्ष दूर करण्यास मदत करू शकतात. लक्षात ठेवा, शांती बाहेर नाही तर आपल्या वागण्यात, विचारात आणि घराच्या वातावरणात आहे. जर आपण दररोज काही लहान गोष्टी थोड्या शिस्तीने आणि भक्तीने केल्या तर मोठ्या समस्या देखील सोडवता येतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया तो लाईक करा आणि तुमच्या मित्रासोबत आणि कुटुंबियासोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.